हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या लेक्चरमध्ये. आजच्या या लेक्चरमध्ये आपण आज झालेल्या राज्यशास्त्राच्या जो पेपर होता दोन हजार पंचवीसचा बोर्ड एक्झामचा, त्याचे उत्तर बघणार आहोत की तुम्ही काय बोर्ड एक्झाम मध्ये लिहून आले आणि एक्झॅक्ट उत्तर काय होतं, जेणेकरून तुमचा स्कोअर तुम्हाला माहित पडेल की मी पास होणार, मला किती मार्क्स मिळणार, हे सगळं त्याच्यावर डिपेंड करेल की तुम्ही काय लिहून आले ते. तर आपण बघूया पॉलिटिकल सायन्समध्ये तुम्ही किती स्कोअर केलेला आहे, त्यासाठीचे उत्तरे राहील. ही सगळी उत्तरे मी डायजेस्ट, त्याचबरोबर डायजेस्ट मधून बघून, त्याचबरोबर आपलं पॉलिटिकल सायन्सचं पुस्तक त्यातून बघून आणि माझ्या नॉलेजने काढलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी योग्यरित्या दिलं आहे. तरी काही चुकी झाली किंवा एखादी प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून चुकीचं सांगण्यात आलं तर मला माफ करा, आणि ते उत्तर जर मी चुकीचं दिलं असेल तर ते मी बरोबर करून कमेंटमध्ये सांगा मला, त्याच्यावर मी तुम्हाला कमेंट करेल. ओके, तर पहिला प्रश्न होता आपला, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यातील एक होता जागतिक व्यापार संघटनेची म्हणजे डब्ल्यूटीओ ची स्थापना डॉट डॉट या वर्षी झाली, तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झाली. आपण हा प्रश्न सकाळच्याच व्हिडिओ लेक्चरमध्ये डिस्कस केला होता, त्यामुळे हा आला तर आपल्याला काही असं फारसं वाटलं नाही पाहिजे. एकोणीसशे साठच्या दशकात भारतात कृषी क्षेत्रात डॉट डॉट क्रांती झाली, हे पण आपण डिस्कस केला होता, हरित क्रांती झाली होती. राष्ट्रवाद ही डॉट डॉट अस्मिता निर्माण होण्याची भावना आहे. आता आर्थिक राष्ट्रवादाची काही संबंध नाही, समाजाचा राष्ट्रवादाची काही संबंध नाही, धार्मिकतेचा राष्ट्रवादाची काही संबंध नाही, परंतु जाग राजकीय हे राष्ट्रवादाशी संबंधित आहे, त्यामुळे राष्ट्रवाद ही राजकीय अस्मिता निर्माण होण्याची भावना आहे. आणि जेवढेही क्वेश्चन आले होते ना तेवढे प्रत्येक क्वेश्चन आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्कस केले होते. याआधी आपण बोर्ड एक्झामचे जे लाईव्ह सेशन घेतले होते, जे रेकॉर्डेड क्लासेस घेतले होते, त्या प्रत्येक क्लासमध्ये हे सगळे क्वेश्चन झालेले आहे आपले. त्यावेळी हे सगळे क्वेश्चन आपण आधीच बघितलेले होते. जे शिकवलं त्यातूनच प्रश्न आलेले आहे, त्यामध्ये काही नवल नाही. जे इम्पॉर्टंट दिले होते क्वेश्चन त्यातूनच आपल्याला मोस्ट ऑफ the question पाहायला मिळते. चौथा आहे, लोकपाल ही संकल्पना डॉट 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 या देशाकडून घेण्यात आली. मी तीन वेळा सांगितले हे प्रश्न येऊ शकतात आणि ते आला सुद्धा की लोकपाल ही संकल्पना स्वीडन या देशाकडून घेण्यात आली. सन एकोणीसशे बहात्तर साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात डॉट डॉट करार झाला, तर शिमला करार झाला. तर ब आहे, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून दुरुस्त करून पुन्हा लिहा. तर पहिल्या गटातली पहिला प्रश्न त्यातली चुकीची जोडी होती ब वाली, तमिळ लोकांच्या हक्कासाठी लढा, हे सार्क देते का नाही, तर लिटे. Okay, liberal tiger, liberal तमिळ इलम असं समथिंग that त्याचावाला हे आहे. तर ते लिट्टे ही संस्था आहेत. ओके, दुसरं आहे, दुसऱ्या चुकीची जोडीमध्ये आहे ब नावाची माहितीचा अधिकार कायदा. दुसऱ्या दुसऱ्या जोडीमध्ये आहे चुकीची ब माहितीचा अधिकाराचा कायदा दोन हजार आठ नाही दोन हजार पाच मध्ये झाला होता लागू. हे पण आपण डिस्कस केला होता. नाटो युरोप, सेटो पश्चिम आशिया, सिएटो आफ्रिका. तर चुकीची जोडी आहे क सिएटो आफ्रिका. क आहे दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक मास्त्रिक्त करार, त्याचं उत्तर होतं युरोपियन संघ. दुसरं आहे साम्यवादी बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना डॉट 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 देशाच्या संदर्भात वापरली जाते. भारतात मिश्र आहे, चीनमध्ये आहे साम्यवाद, अमेरिकेमध्ये भांडवलशाही आहे. आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन यावर केंद्रित करतो. तर आज भारतात लिंगभाव निगडीत जो दृष्टिकोन आहे तो महिला सक्षमीकरणावर लक्ष केंद्रित करतो. चारू मुजुमदार यांच्याशी निगडीत आहेत, तर त्या नक्षलवाद चळवळीशी निगडीत आहे चारू मुजुमदार. आता बघा चुकी बरोबर मध्ये आपण मी न दिलेले कोणते प्रश्न आले, तर मी पहिला ओके इथे चुकी बरोबर नाही, इथे संकल्पना आहे. ओके, समर्पक संकल्पना लिहा, सॉरी. तर समर्पक संकल्पनामध्ये आपण बघितलं होतं दुसरा वाला तो आला दहशतवादाचा, तिसरा पण बघितलं होतं, हे दोन आणि तीन क्रमांकाचे मी मी आपण डिस्कस केले होते. चौथं सुद्धा सकाळचं जे झूम सेशन झालं होतं त्यामध्ये डिस्कस केला होता. एका मुलीने डाऊट विचारलं होतं शीतयुद्ध म्हणजे काय, तर त्यामध्ये मी स्पष्ट केलं होतं. नीती आयोग सुद्धा आपण सकाळच्या झूम मीटिंग मध्ये डिस्कस केलं होतं. तर चारही समर्पक संकल्पना आपण डिस्कस केल्या, त्यातून झालं आहे. पहिला आहे भारत सरकारचा विचारगट म्हणून कार्य करणारा म्हणजे थिंक टँक व सरकारला दिशादर्शक आणि धोरणात्मक सल्ले देणारा आयोग, तो आहे नीती आयोग. दुसऱ्याचं उत्तर आहे समाजात भीती धास्ती निर्माण करण्यासाठी हिंसाचाराचा केलेला वापर म्हणजे दहशतवाद, बरोबर आहे. लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग, त्याला लोकसहभागी राज्य किंवा लोकसहभागी राज्य किंवा सहभागात्मक हे सुशासनाचं मूल्य तुम्ही लिहू शकता, हे दोन लिहू शकता. चौथा आहे दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका, दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि सोव्हिएत रशिया आणि सोव्हिएत रशिया यांच्यातील संघर्ष, ते म्हणजे शीतयुद्ध होय. संकल्पना आहे शीतयुद्ध चौथ्याची.
बरोबर आले असेल तर सगळ्यांनी लाईक करून टाका, आतापर्यंत बरोबर आले असेल उत्तर येतं. ई बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा. बिमस्टेकचे सदस्य, याला आपण पाठ केलं होतं, साक्षात संकल्पना चित्रामध्ये बघितलं, हे सगळं सगळं बघितलं होतं. तर मग बिमस्टेकचे सदस्य कोण कोण होते? भारत, नेपाळ, भूटान होतं, पण अमेरिका नव्हतं. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप सगळ्यांना माहित आहे, हे सोशल नेटवर्क आहे आणि इंटरनेट त्याला लागण्यासाठीच आहे, चालवण्यासाठी. मग इंटरनेट आपसूक बाहेर निघणार. हवामान बदल, प्रदूषण, जंगल तोड हे सगळे आपण पर्यावरणाच्या समस्या बघितल्या होत्या. फक्त गरिबी ही पर्यावरणाची समस्या नाही, त्यामुळे आउट ऑफ निघेल ते. कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, महामंडळ सोपी आहे. कायदे, कार्यकारी, न्यायमंडळ हे शासनाचे ऑर्गन आहे, महामंडळ नाहीये, त्यामुळे आउट ऑफ निघेल ते. संकल्पना चित्र थोडं डिफरंट आलं, आपण डिस्कस जे केले त्यातून नाही आलं, बट आपण जे दुसरे क्लासेस घेतले, जसं झूम लाईव्ह क्लास घेतला असेल किंवा जसं आपण मागच्या वर्षीचे प्रश्नपत्रिकेचे अनालिसिस केलं, तर त्यामध्ये हे प्रश्न आपण बघितला होता ऑब्जेक्टिव्ह मध्ये, तो ऑब्जेक्टिव्हचा कन्व्हर्ट केला आहे त्यांनी संकल्पना चित्रामध्ये. तर सार्क संघटनेचे सदस्य भारत, नेपाळ, बांगलादेश, भूटान. सोपी होतं की भारताच्या शेजारील सगळे देश लिहायचं होतं. किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे लिहिले असेल तर चालेल, त्यात पाकिस्तान लिहिलं असेल तरी चालेल. ओके, पाकिस्तान सुद्धा आहे याचा सार्कचा सदस्य, म्यानमार सुद्धा आहे, हे लिहिले तरी चालेल. किंवा हे चार लिहिले असेल, याच्यातले कोणतेही लिहिले असेल मी सांगितले त्यातून तरी चालेल, चारपैकी चार मार्क मिळेल. ब होतं नकाशा, आपण नकाशा डिस्कस केला आणि प्रश्न सुद्धा मी सांगितला होता की आला तर हाच येईल की सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर उदयास आलेले कोणतेही पाच देशाची नावे, आणि हे पाच देशाची नावे इथं होती. कझाकिस्तान, इथं आता पेपरमध्ये क्लिअर दिसत असेल, इथं क्लिअर दिसत नाही. Kazakhstan, Tajikistan, Uzbekistan, Kyrgyzstan, Georgia, Moldova, Ukraine, Belarus, Latvia, Lithuania हे सगळे तुम्ही इथं लिहायचे होते. पाच पाच पैकी सहा सात तुम्ही काही लिहिले असेल यापैकी तरी चालेल. मेन प्रश्न होता प्रश्न क्रमांक तीन, खालील विधाने बरोबर की चूक ते सकारण लिहा. मी जे काही प्रश्न तुम्हाला दिले त्यातूनच आलेला आहे. बघा, पहिला प्रश्न दिला होता की जागतिकीकरणात बिगर राजकीय घटकांचे महत्व कमी झाले, चुकीचं आहे कारण बिगर राजकीय घटकाचे महत्व वाढत आले होते. दुसरा आहे बहुराष्ट्रीय कंपन्यांचे मुख्यालय कोणत्याही एका राष्ट्रात नसते, तर हे बरोबर आहे, बहुराष्ट्रीय कंपन्यांचे मुख्यालय अनेक देशात असते, त्यामुळे त्याला बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणतात. जसं की एखादी बहुराष्ट्रीय कंपनीचं नाव घेतलं आपण O N G C, okay, मुख्य मुख्यालय ओ एन जी सीचं मला वाटतं डेहराडूनला आहे आणि बाकी दुसरीकडे आहेत, त्यामुळे आपण त्याला बहुराष्ट्रीय कंपनी म्हणू शकतो. तिसरा होता राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी झाली करण्यात आली, हे डिस्कस केला होता आपण. ओके, हे दिला होता मी I am P मध्ये आला, म्हणजे ते बरोबर लिहिलं असेल तुम्ही, तो बरोबर होतं, त्याचं उत्तर बरोबर आहे. चौथा जे आहे संयुक्त राष्ट्राचे स्त्रियासाठीचे दशक सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सुरू झाले, चुकीचं आहे कारण एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सुरू झाले.
भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मतेस पोषक ठरली, हे बरोबर आहे आणि हे दिला होता मी प्रश्न I am P मध्ये. एकोणीसशे नऊ एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात, हे चुकीचं आहे, कारण एकोणीसशे नव्वदच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात, हे पण I am P मध्ये दिला होता. प्रश्न क्रमांक सातवा सुद्धा I am P question जेव्हा दिले तेव्हा दिला होता की सुशासनामध्ये नैसर्गिक साधन संपत्तीचा कुशलतेने वापर केला जातो आणि हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे मी दिलेले कोणकोणते प्रश्न आले, प्रश्न क्रमांक सात, सहा, पाच, तीन, एक, फक्त दोनच प्रश्न आले आणि मग सात पैकी पाचच सोडवायचे ते आणि पाच तर मी दिलेच आले, त्यामध्ये तुम्हाला इथे दहा पैकी दहा मार्क मिळालाच पाहिजे. आता खालील विधानाचा सहसंबंध स्पष्ट करा, कोणते तीन होते नऊ मार्कासाठी. तर जागतिकीकरण आणि संस्कृती मी काल तुम्हाला I am P question मध्ये दिलं होतं, गरिबी आणि विकास सुद्धा दिलं होतं आणि त्याला I am P म्हणून दिलं होतं, गरिबी आणि विकास येऊ शकते म्हटलं यावेळेस, तर आला. शीतयुद्धाचा शेवट आणि नव्या राष्ट्राचा उदय किती वेळा एक्सप्लेन केलं मी, आला. किंवा भारत आणि अलिप्ततावाद, आता भारताची भूमिका दिली होती मी पण अलिप्ततावाद नव्हता दिला I am P मध्ये, पण भारतावर आपण अनेक वेळा डिस्कस केलं, तर हे तुम्ही कोणते तीन लिहू शकत होते. किंवा आज एका मुलीने झूम मध्ये विचारलं की जम्मू काश्मीर आणि सीमापार दहशतवाद याच्यावर डाऊट विचारला होता सहसंबंधामध्ये, तो पण आला. म्हणजे काय, एकूणच मी सगळे डिस्कस केले त्यातूनच प्रश्न आलेले आहे. खालील विषयावर तुमचे मत पंचवीस ते तीस शब्दात मांडा. इथचा हा प्रश्न दिसत नाही, ज्या मुलांना पीडीएफ पाठवला त्याच्यात कट झालेला आहे हा प्रश्न. नंतर आहे पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे, अनेक वेळा आपण डिस्कस केला. मला वाटतं आपण मागच्या वर्षीची जे बोर्डाच्या अँसर शीट बघितल्या टॉपरच्या, त्यामध्ये सुद्धा हे डिस्कस केला आपण. दहशतवाद ही जागतिक समस्या आहे, बरोबर आहे, कारण अमेरिकेला एक दहशतवाद आहे, भारताला आहे, म्हणजे जागतिक समस्या आहे. ई प्रशासनाला शासनाला जनतेच्या जवळ आणले आहेत, मी सांगितलं की कशा प्रकारे जनतेला त्याचा डाटा अवेलेबल असतो. भारत ही उगवती सत्ता आहे, ते पण एक्सप्लेन करायचं होतं, केलं असेल तुम्ही यावर तुमचे मत मांडले असेल. कोणतेही किती, फक्त कोणते तीन सांगायचे होते पाच पैकी. आता प्रश्न क्रमांक सहा, खालील प्रश्नांची उत्तरे ऐंशी ते शंभर शब्दात लिहा, कोणतेही दोन. प्रत्येक मुलं मला हेच विचारत होते की प्रश्न क्रमांक सहा चे I am P द्या, I am P द्या, I am P द्या. मी प्रश्न क्रमांक सात मध्येच म्हटलं होतं, जेव्हा आपण डिस्कस केला होता तेव्हा म्हटलं होतं की हे प्रश्न जरी मी सात साठी दिले तर यातीलच काही प्रश्न प्रश्न क्रमांक सहा, पाच किंवा ऑब्जेक्टिव्ह मध्ये फिरून विचारले जातील आणि तसंच झालं. मी दिलं होतं की जागतिकीकरणाचे राजकीय क्षेत्रावर झालेले परिणाम, एक पॉईंट दिला होता जागतिकीकरण आणि त्याचे परिणाम राजकीय क्षेत्र, आर्थिक क्षेत्र आणि त्यातलं राजकीय क्षेत्रावर आलं ऐंशी ते शंभर शब्दामध्ये. म्हणजे आपण हा डिस्कस केलाच होता, क्वेश्चन आलाच. युरोपियन महासंघाचे कार्य कसे चालते, मला वाटते युरोपियन महासंघाचे कार्य सुद्धा, हा युरोपियन महासंघाचे कार्य सुद्धा डिस्कस केलं होतं, हे सुद्धा डिस्कस केलं होतं पहिल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये चार पॉईंट देऊन, युरोपियन आयोग, युरोपियन संसद, युरोपियन परिषद आणि युरोपियन न्यायालय. त्याचबरोबर हे सुद्धा डिस्कस केलं होतं. भारतातील महिलांपुढील समस्या सुद्धा आपण बघितल्या, तस्करी, शोषण, त्याचबरोबर राजकीय असमानता, त्याचबरोबर साक्षरतेचे साक्षरते दरी, सगळ्या समस्या आपण बघितल्या होत्या.
फक्त प्रश्न क्रमांक जो चौथा आला ते आपण बघितला होता, राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्यासाठीची राज्याची भूमिका. अरे हे सुद्धा आपण बघितलं होतं की इथे प्रश्न क्रमांक सात मध्ये की राज्याची भूमिका काय काय, मग राष्ट्र उभारणी करणे, आर्थिक प्रगती वगैरे करणे, हे सगळं आपण बघितलं होतं. मेन प्रश्न होता दहा मार्कासाठी महत्वाचे होते प्रश्न क्रमांक सात. खालील कोणत्याही एका प्रश्नाची उत्तरे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे दीडशे ते दोनशे शब्दात लिहा दहा मार्कला. आणि दहा मार्कला तुम्ही एक एक पॉइंटला कमीत कमी एका एका पॅराग्राफमध्ये पाच ते सहा लाईनीचा पॅराग्राफ करून लिहिणं अपेक्षित असतं. तर सुशासनाची खालील दिलेल्या मूल्ये स्पष्ट करा. मी म्हटलं होतं सुशासनाचे कोणतेही मूल्य येऊ शकतात, त्यापैकी सहभागात्मक आलं, पारदर्शक आलं, कायद्याचे राज्य आलं, सहमतीदर्शक आलं, उत्तरदायित्व आलं. आणि मी म्हटलं होतं सगळे करून जा. आणि आज झूम लाईव्ह क्लास झाला सकाळी, त्यामध्ये मी म्हटलं होतं की एका मुलीने प्रश्न विचारला होता, मुलाने की मुलीने, मला एक्झॅक्ट नाही माहित, स्टुडंटने, तर ते त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही असे कोणते तीन प्रश्न सांगाल की जे प्रश्न क्रमांक सात मध्ये येऊ शकतात. तर मी त्यात एक सांगितलं होता सुशासनाचे मूल्य, एक सांगितलं होता की विविध जे आयोग आहे, जे काही राष्ट्रीय जमात आयोग, राष्ट्रीय जातीचा आयोग, राष्ट्रीय महिलांसाठी आयोग, ते येऊ शकते म्हटलं होतं कोणत्याही चार. आणि एक राष्ट्र उभारणीसाठीचं जे घटक आहे ते म्हटलं होतं, आणि जे काही आले सुद्धा प्रश्न क्रमांक सहा मध्ये आलं हे हा राज्याची भूमिका प्रश्न क्रमांक सहा मध्ये आला. आणि प्रश्न क्रमांक सातचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी म्हटलं होतं की भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक स्पष्ट करा येऊ शकते, तो आला. भौगोलिक घटक आले, ऐतिहासिक घटक, आर्थिक घटक, राजकीय घटक, आंतरराष्ट्रीय व्यवस्था. तर सगळे प्रश्नापैकी नव्वद टक्के पेपर आपण डिस्कस केला त्यामधूनच आलेला आहे. त्यामुळे ज्यांना वाटतं की खरंच सरांची मेहनत आपल्याला खूप मदत झाली त्यांनी सगळ्यांनी लाईक करा, म्हणजे मला माहित पडेल की किती जणांना माझ्यामुळे मदत झाली. जेवढे लाईक येईल तेवढे समजेल की या मुलांना खरंच माझ्या व्हिडिओ बनवण्यामुळे मदत झाली. आणि ज्यांना वाटतं की सरांच्या सांगितलेल्या प्रश्नांमधूनच नव्वद टक्के पेपर आला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब प्लस त्यांनी पण व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला कळेल की किती मुलांना वाटतं की सरांच्या I am P मधूनच प्रश्न आलेले आहेत पंच्याण्णव टक्के. तर धन्यवाद एवढी मोठी साथ देण्यासाठी. आणि येथून पुढून काही तीन सूचना महत्वाच्या आहे, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. पहिली गोष्ट म्हणजे उद्यापासून अर्थशास्त्राचे क्लासेस येतील. उद्या दोन्ही बोर्ड जे दोन्ही टॉपर आहे दोन हजार तेवीस आणि चोवीस बोर्डाचे, एकाला मला वाटतं अठ्ठ्याण्णव मार्क आहे इकॉनॉमिक्समध्ये दोन हजार चोवीसच्या टॉपरला, आणि दोन हजार तेवीसच्या टॉपरला सुद्धा पंच्याण्णवच्या वरती आहे. तर दोन्ही टॉपरची आन्सर शीट उद्या आपण डिस्कस करू. त्याचबरोबर एक मॉडेल आन्सर शीट की तुम्ही उत्तर कसं लिहायला पाहिजे उद्या डिस्कस करू. त्याचबरोबर उद्या पहिल्या प्रकरणाचा वन शॉट येईल, आणि त्याचबरोबर उद्या जे प्रश्न क्रमांक लास्टचा असतो कळालं? आठ मार्काला एक प्रश्न असतो, म्हणजे आठ दोन्ही सोळा, तीन पैकी दोन लिहायचे असतो, सविस्तर उत्तर लिहा. तर तो उद्या आपण डिस्कस करणार आहोत उद्याच्या I am P व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे आपलं शेड्यूल राहील आणि हे शेड्यूल मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलला टाकतोच, व्हिडिओचं शेड्यूल कसं राहील आपल्या इकॉनॉमिक्ससाठी. त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा की इथून पुढे आपले इकॉनॉमिक्सचे सुद्धा याच्यावर सेशन येतील म्हणून. कॉमर्सचे मित्र असेल तर कॉमर्सला कॉमर्सच्या मित्रांना सुद्धा पाठवा, कारण त्यांचा सुद्धा इकॉनॉमिक्स हा सब्जेक्ट सेमच असतो. तर चला व्हिडिओ सोबत कनेक्ट राहा, चॅनल सोबत कनेक्ट राहा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत, जेणेकरून त्यांची सुद्धा मदत होईल. धन्यवाद.